ट्रेलर आल्यापासूनच Khalid Ka Shivaji हा पिक्चर जोरदार चर्चेत आहे. पण सध्या ती चर्चा सुरू झाली आहे ती पिक्चरची नाहीये, तर त्यावरनं सुरू झालेल्या वादाची आहे. पिक्चर रिलीज होण्याआधीच सामाजिक, धार्मिक आणि राजकीय चर्चांना उधाण आलंय. हिंदू महासंघासोबतच अनेक हिंदुत्ववादी संघटना आणि इतिहास अभ्यासकांनी या पिक्चरवर आक्षेप घेऊन त्यावर बंदीची मागणी घातली आहे. दुसरीकडे निर्मात्यांचा असा दावा आहे की हा पिक्चर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूल्यांना एका वेगळ्या अँगलने मांडण्याचा प्रयत्न आहे. पण पिक्चरमध्ये नेमकं काय दाखवलंय, त्यावरनं वाद का आणि आक्षेप काय, या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो. Khalid Ka Shivaji याची स्टोरी काय ती आधी थोडक्यात सांगतो. पिक्चरची स्टोरी विदर्भातल्या एका गावात राहणाऱ्या खालिद नावाच्या मुस्लिम मुलाभोवती फिरतीये, जो पाचवीत शिकत असताना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रश्न विचारतो आणि त्यांच्या जीवनमूल्यांचा शोध घेतो. यात खालिदच्या अनुभवांमधून शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांचं तत्वज्ञान मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. बरं, पिक्चर आत्ताच चर्चेत आलाय का? नाही. कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये पाठवण्यासाठी याची निवड केली गेली होती, ज्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीसाठी हा अभिमानाचा क्षण मानला गेला होता. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनीही पिक्चरचं कौतुक केलं होतं आणि ही निवड मराठी चित्रपटसृष्टीसाठी गौरवास्पद असल्याचं म्हटलं होतं. मग अचानक असं काय झालं की सिनेमावरनं वाद पेटला? तर काही हिंदुत्ववादी संघटनांनी इतिहासाच्या विकृतीकरणाचा आरोप केलाय. हिंदू महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती यांसारख्या संघटनांनी पिक्चरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने दाखवण्यात आल्याचा आरोप केलाय. विशेषतः यात केलेले काही दावे हे ऐतिहासिकदृष्ट्या तथ्यहीन असल्याचा दावा या संघटनांचा आहे. पिक्चरच्या ट्रेलरमध्ये रायगडावर मशीद बांधल्याचा उल्लेख आहे, त्याला कोणताही ऐतिहासिक पुरावा नसल्याचा दावा इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी केलाय. तर अजून एका सीनमध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के सैनिक हे मुस्लिम होते असा व्हॉइसओव्हर ऐकायला येतो, पण या आकडेवारीला कोणताही ठोस पुरावा नसल्याचं सावंत यांनी नमूद केलंय. शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड हे मुस्लिम होते असाही एक डायलॉग आहे, पण याबाबतही ऐतिहासिक संदर्भांचा अभाव आहे असा दावा केला जातोय. हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी पिक्चरमध्ये शिवाजी महाराजांना सेक्युलर राजा म्हणून दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला मान्य नसल्याचं म्हटलंय. त्यांच्या मते शिवाजी महाराज हे हिंदू आणि मराठा समाजाचे प्रतिनिधी होते, त्यामुळे त्यांचं धर्मनिरपेक्षतेकडे झुकलेलं असणं हे ऐतिहासिक सत्याशी विसंगत आहे. वादाचं अजून एक मोठं कारण म्हणजे पिक्चरचं नाव Khalid Ka Shivaji हे नावच वादग्रस्त ठरतंय. हिंदू महासंघ आणि बाकी संघटनांनी या टायटलला आक्षेप घेतला असून ते भ्रामक आणि चुकीचं असल्याचं म्हटलंय. त्यांच्या मते शिवाजी महाराज हिंदू आणि मराठ्यांचे होते आणि खालिद सारख्या नावाशी त्यांचा संबंध जोडणं हे चुकीचं आहे. तर हिंदू जनजागृती समितीने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणावीस दोन आणि भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे पंच्याण्णव अ नुसार पिक्चरमध्ये चुकीच्या ऐतिहासिक दाखल्यामुळे हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जाऊ शकतात असा दावा केलाय. त्यांनी यापूर्वीच्या पद्मावत आणि जोधा अकबर सारख्या पिक्चरमुळे झालेल्या वादाची उदाहरणं दिलीत. यावर ॲक्शन म्हणून हिंदू महासंघाने पिक्चरवर बंदी घालण्यासाठी सी बी एफ सी आणि निर्मात्यांनाही पत्र पाठवलंय आणि तो थिएटरमध्ये रिलीज होऊ नये म्हणून आंदोलनाची धमकीही दिली आहे.
हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे आणि महंत सुधीरदास महाराज यांनी ग्रामीण भागात पिक्चर रिलीज झालाच तर तिथे जाऊन शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगण्यासाठी व्याख्यान आयोजित करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे त्यावर बंदी घाला अशी संघटनेची मागणी आहे. दुसरीकडे या पिक्चर विरोधात एक व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन वातावरण पेटवण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिनला नोटीस पाठवली, कारण त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण होऊ शकतो अशी चिंता पोलिसांनी व्यक्त केली होती. तर या पिक्चरचे पडसाद आता राजकीय पलटावर उमटायला सुरुवात झाली आहे. वरळी इथल्या कालच्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच Khalid Ka Shivaji विरोधात घोषणाबाजी झाली. त्यामुळे काही काळ गोंधळ आणि तणाव निर्माण झाला होता. पण आता निर्मात्यांनीही आपली यावरची बाजू स्पष्ट केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते आणि त्यांचे अकरा बॉडीगार्ड मुस्लिम होते. यावर निर्मात्यांनी स्पष्टीकरण दिलंय की निश्चितच हा आकडा खरा नसेल, पण सैन्यात मुस्लिम नव्हतेच हे शक्य नाहीये. यासाठी त्यांनी नौदलाचे प्रमुख दौलत खान, सिद्दी हिलाल, मदारी मेहतर यांच्या नावाचा दाखला दिलाय. रायगडावरच्या मशिदीबद्दलही स्पष्टीकरण निर्मात्यांनी दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधून घेतली याबाबतचा उल्लेख नागपूर विद्यापीठाच्या इतिहासशास्त्र विभागाचे प्रमुख इतिहास संशोधक प्राध्यापक मामा देशमुख लिखित मध्ययुगीन भारताचा इतिहास, युगप्रवर्तक शिवराज आणि मराठ्यांची शौर्यगाथा भाग तिसरा या पुस्तकाच्या पान क्रमांक एक्कावन्न वर असलेला पुरावा वापरल्याचं स्पष्टीकरण देण्यात आले. तर पिक्चरच्या नावाबद्दल बोलायचं झालं तर जगातल्या प्रत्येकाला महाराज समजून घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळे शिवाजी महाराज हिंदू, मुसलमान, ईसाई, बौद्ध, गोरे, काळे, उंच, बुटके, स्त्री, पुरुष असं सगळ्यांचे. सिनेमाची मांडणी करताना एक मुस्लिम मुलगा महाराजांविषयी नेमका कशा पद्धतीने विचार करतो या कथाबीजाभोवती हा पिक्चर असल्याने ज्याला ज्याला इतर कशापेक्षाही माणुसकी सर्वश्रेष्ठ वाटते अशा प्रत्येकाचे ते असतील हा विचार या पिक्चरमधून देण्यात आलाय असं निर्मात्यांकडून सांगितलं गेलंय. तरीही वादग्रस्त असलेली काही वाक्य काढून टाकण्याची त्यांची तयारी आहे. पण तरीही या वादामुळे मराठी चित्रपटसृष्टी, इतिहासाचे चित्रण आणि धार्मिक संवेदनशीलता अशा अनेक बाबींवर आता चर्चा होतीये. यामुळे आता सेन्सॉर बोर्ड आणि निर्माते यावर कसा आणि काय तोडगा काढतात, यावर पिक्चर रिलीज होणार की नाही याचं भवितव्य ठरेल. पण तुर्तास तुम्हाला ट्रेलर कसा वाटला आणि या वादावर तुमच्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.